आजच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सांगली जिल्ह्यातील 4000 शेतकऱ्यांना घेतला फळपीक विमा. लाडक्या बहिणींना 2100 रुपये तर एप्रिलपासून मिळण्याची शक्यता. सरकार अर्ज तपासून अपात्र महिलांना डच्चू देणार असल्याची सध्या आता चर्चा. पीक विम्यावरून लोकसभेमध्ये विरोधकांचा प्रश्न उतरतात मंत्र्यांकडून मोदींचे गुणगान. कृषीमंत्री चौधरी यांना सोयाबीन कापूस दर हमीभावाने खरेदी, पीक विम्याचा प्रश्न आणि शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न यावर शब्द न विचारता चर्चा मोदींना गुणगानाकडे वळवली. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापूस बाजारभाव 6880 रुपये प्रति क्विंटल या भावाने खरेदी झाली. एका बाजूला थंडीचा कडाका, दुसऱ्या बाजूला पावसाची हजेरी, तर वातावरणातील बदलाचा शेती पिकांना मोठा फटका. पीक विमा काढण्यास शेतकऱ्यांना अनंत अडचण येत असल्यामुळं ग्रामीण भागात मोबाईलचा डेटा नेटवर्क चांगले नसल्यानं पीक पेरा नोंदणीमध्ये शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. शहरी किंवा भीमशहरी भागामध्ये कॅम्प्युटर सेंटरवर जाऊन पीक विमा काढावा लागत आहे. त्यावेळी पीक पेरा नोंदणी केली नसल्याचं पीक विमा निघत नाही. तर शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा योजना असली तरी सातबारा डाउनलोड करून प्रिंट काढणे, ऑनलाईन अर्ज करणे, भरणे यासाठी वेगळी फी भरावी लागत आहेत. शिवाय हेलपाटे मारावे लागत आहेत. अशी अनंत अडचणी असल्याने शेतकरी पीक विमा काढण्यास टाळाटाळ करतात. परिणामी नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान भरपाईपासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागत आहे. श्रीलंकेचा कांद्यावरील आयात शुल्कामध्ये कपात, आता भारताला द्यावे लागणार फक्त 10% निर्यात, शेतकऱ्यांना मिळणार कांद्याला भाव. लासलगावला NCCFद्वारे सोयाबीन खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. लासलगाव इथून संस्थेकडून शासकीय आधारभूत किंमत योजनेअंतर्गत हंगाम 2024 आणि 25मध्ये उत्पादन झालेला सोयाबीन खरेदी शुभारंभ लासलगाव येथे करण्यात आला. तर लासलगाव विभाग सहकारी खरेदी विक्री संघ आणि इथे सोमवारपासून सोयाबीनची शासकीय खरेदी सुरू होणार. खरीपाचं होणार विक्रमी उत्पादन, महागाई कमी होणार असल्याचा अर्थ मंत्रालयाचा दावा. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये भाऊबीजेला मिळण्याची शक्यता, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. लाडक्या बहिणीला 1500 रुपयेच मिळणार.